श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपल्या पैशांचं पाकीट हे नेहमी भरलेलं असावं, ते कधीच संपू नये. काही वेळेला आपण भरपूर कष्ट करतो, सकाळी घरातून बाहेर पडताना आपलं पाकीट भरलेलं असतं, पण संध्याकाळी येईपर्यंत ते पैसे कोणत्या ना कोणत्या ठिकाणी तरी खर्च होत राहतात. म्हणजे आपल्या पाकिटामध्ये पैसे शिल्लक उरत नाहीत. तर आपण असे अनेक समर्थांचे उपाय करू शकतो की ज्यामुळं आपलं पाकीट हे नेहमी भरलेलं राहील. तर चला मग जाणून घेऊया हे उपाय कोणते आहेत. प्रथम तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहिला उपाय आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये 21 अख्खे तांदूळ ठेवू शकता. तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, एका पुडीमध्ये बांधून घ्यायचे आहेत आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता. असं जर केलं तर आपण असं म्हणतो की धान्य हे कणाकणानं वाढतं, तसंच तुमच्या पाकिटामध्ये देखील जे काही पैसे आहेत तर ते पैसे वाढायला सुरुवात होईल, म्हणजेच लक्ष्मी स्थिर राहील. दुसरा उपाय करू शकतो ते म्हणजे तुमच्या पाकिटामध्ये तुम्ही पिंपळाचं पान ठेवा. आता पिंपळाच्या पानाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मी मातेचा वास असतो आणि म्हणून असं पान देखील तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता. पुढचा उपाय आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये एक कवडी ठेवू शकता. कवडी ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे आणि यामुळे सुद्धा लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. पुढचा उपाय आहे ते म्हणजे तुम्हाला काही वेळेला मोठी माणसं काही बक्षीस म्हणून रक्कम देतात किंवा तुम्हाला काही कार्यक्रमांमध्ये बक्षिसाचे पैसे मिळतात आणि हे बक्षिसाचे पैसेसुद्धा तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवायचे आहेत. बक्षिसाचे मिळालेले पैसे तुम्ही कधीही खर्च करू नका, याच्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. जेव्हा आपण पाकिटामध्ये पैसे ठेवतो ते पैसे तुम्ही सरळ ठेवायला हवेत. त्या पैशांची कधीही घडी घालून चुरगळून ठेवू नका. असं जर केलं तर लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते. पुढचा उपाय आहे तो म्हणजे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या पाकिटामध्ये रुद्राक्ष ठेवू शकता. तसेच एक छोटासा मोरपंख देखील ठेवू शकता. मोरपंख हा अत्यंत पवित्र समजला जातो. तो नेहमी सकारात्मक ऊर्जा खेचत असतो आणि यामुळे पैसा तुमच्याकडे खेचला जाईल.
तसेच आपण पूजा करताना काही लाल धागा असतो आणि तो लाल धागासुद्धा तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये जरूर ठेवा. यामुळे तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही किंवा तुम्हाला पैशासंबंधित समस्या येणार नाहीत. याचबरोबर तुमच्या पाकिटामध्ये एक छोटासा महालक्ष्मीचा फोटो देखील तुम्ही ठेवू शकता. लक्षात ठेवा, हा लक्ष्मीचा फोटो ठेवताना फोटो हा लक्ष्मीचा बसलेला असावा, उभा फोटो नसावा. आणि लक्षात घ्या की जेव्हा आपण लक्ष्मी मातेचा फोटो आपल्या पाकिटामध्ये, आपल्या पर्समध्ये ठेवतो तेव्हा त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. हे जे काही व्हिडिओमध्ये या उपाय सांगितलेले आहेत हे जर तुम्ही करून पाहिले किंवा यापैकी एखादा जरी उपाय केला तरी सुद्धा लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमचं पाकीट हे नेहमी पैशाने भरलेलं राहील. जेवढा पैसा येईल तेवढ्या प्रमाणात पैसा हा स्थिर राहील, म्हणजे आलेला पैसा, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. तर नक्की हे उपाय करून पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.